फ्लोअर, चौदावा मजला, त्याच्यावरील हे घर आहे ज्या ठिकाणी आज आपण वास्तू व्हिजिटला आलेलो आहोत. लोढा पलावा phase two. खाली सुद्धा गार्डन आहे, अशा पद्धतीने वरून दिसतं. हे घड्याळ सुद्धा आहे ना, असंच खिडकीवरती ठेवून दिलंय. तर अशा पद्धतीने घड्याळ ठेवायचं नाही. घड्याळाला भिंतीवरती एक व्यवस्थित जागा द्यायची. असं खिडकीवरती नाही ठेवून द्यायचं घड्याळ, भिंतीवरती त्याला एक खिळा ठोकून जागा करायची. या हाईटपेक्षा कॅलेंडर खाली नसावं. आता इथे कसं आहे, खाली आलेलं आहे, तर शक्यतो काय करायचं, आपली हाईट केवढी आहे आता, नॉर्मली एवढी आहे, थोडीशी अशी वरच्या लेवलवरती इथे आलं पाहिजे कॅलेंडर, न की आपल्या हाईटच्या खाली. ह्याची आपण काळजी घ्यायची, ठीक आहे. सुकलेले हार लगेच काढून टाकायचे. तर अशा पद्धतीने इथे नॉर्थ ईस्ट या जागेमध्ये सुकलेली तुळस किंवा सुकलेली झाडं अशा पद्धतीच्या नाही ठेवायच्या. हे आपण वास्तू क्लायंटला इथून काढायला सांगितले. वास्तू क्लायंट जो आहे त्या वास्तू क्लायंटचा हा बेडरूम. तर या वास्तू क्लायंटला झोप येत नाही अशा पद्धतीचा इश्यू होता. आता हा जो मास्टर बेडरूम जो आहे तो साऊथ वेस्टलाच आला होता. आता झोप न येण्याचं कारण आपण शोधायला गेलो तर त्याचं मेन रिझन हे सापडलं की साऊथ वेस्टला त्यांनी इथे काय केलेलं, टी व्हीचा बॉक्स ही जी जागा होती मध्ये, आणि शिवाय इलेक्ट्रॉनिक आपण जे म्हणतो पंख्यांचे, ज्या पद्धतीने हे जे दोन पंखे इलेक्ट्रॉनिक त्यांनी काढून ठेवले होते, आपण इथे पाहू शकता, अडगळ ठेवली होती इलेक्ट्रॉनिक, अशा पद्धतीचे पंखे आणि हे सामान आणि हे बॉक्स, कचरपट्टी भंगार. तर अशा पद्धतीने साऊथ वेस्ट हा जो कॉर्नर असतो त्या ठिकाणी अशा पद्धतीचे अडगळ ठेवल्यानंतर सुद्धा जो वास्तू क्लायंट असतो, जो कुटुंब प्रमुख असतो, त्याला साऊथ वेस्टला बेड ठेवून सुद्धा झोप येत नाही, हे मेन कारण आहे. आणि शिवाय आपण आता बेडमध्ये पण चेक करू की त्यांच्या बेडमध्ये त्यांनी काही इलेक्ट्रॉनिक सामान ठेवलं आहे का, काही नको त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत का, काही अडगळ ठेवली आहे का, हे सुद्धा कारणं असू शकतात झोप न येण्यामागचं कारण. याबद्दल नक्कीच काळजी घ्यावी.
पुसते.